जय जय रघुवीर समर्थ. दासबोध वाचन, नमनाचे श्लोक. गणेश शारदा चैव सद्गुरु सज्जनस्तथा आराध्य दैवतं गुह्यं सर्व मे रघुनंदन. गणेश शारदा सद्गुरु संत सज्जन कुळेश्वरू सर्व ही माझा रघुवीरू सद्गुरु रूपे श्रीराम. माझे आराध्य दैवत परमगुह्य गुह्यातीत गुह्यपणाची मात नसले जेथे श्रीराम. यो जातो मरुदंशजक्षितितले संबोधयन् सज्जनान् ग्रंथं यो रचयन् सुपुण्यजनकं श्रीदासबोधाभिधं. यः कीर्त्या पठनेन सर्वविदुषां स्वान्तापहारी सदा सोऽयं मुक्तिकरक्षितो विजयते श्रीरामदासो गुरु. मला वाटते अंतरी त्वा वसावे तुझ्या दासबोधासी त्वा बोधवावे. अपत्या परी पाववी प्रेमग्रासा महाराजया सद्गुरु रामदासा. ब्रह्मानंदं परमसुखदं केवलं ज्ञानमूर्तिं द्वन्द्वातीतं गगनसदृशं तत्त्वमस्यादिलक्ष्यम् एकं नित्यं विमलमचलं सर्वधी साक्षिभूतं भावातीतं त्रिगुणरहितं सद्गुरुं तं नमामि. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरः गुरुः साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. अनेन प्रियतां देवो भगवान् जानकीपती. श्रीरामचंद्रपूर्वेषाम् अस्माकं कुलदैवतं. श्रोता वक्ता श्रीराम समर्थ श्रीराम समर्थ श्रीराम समर्थ. जय जय रघुवीर समर्थ. मनाचे श्लोक. श्लोक क्रमांक ब्याण्णव. अति आदरे सर्व ही नाम घोषे गिरी कंदरी जाईजे दूरी दोषे. हरी तिष्ठतु तोषला नाम तोषे विशेषे हरा मानसी राम पीसे. श्रीराम. जगी पाहता देव हा अन्नदाता तया लागली तत्वता सार चिंता. तयाचे मुखी नाम घेता फुकाचे मना सांग पारे तुझे काय वेचे. श्रीराम. तिन्ही लोक जाळू शके कोप येता निवाला हरू तो मुखे नाम घेता. जपे आदरे पार्वती विश्वमाता म्हणोनी म्हणा तेची हे नाम आता. श्रीराम. अजामेळ पापी वदे पुत्रकामे तया मुक्ती नारायणाचे निनामे. शुका कारणे कुंटणी रामवाणी मुखे बोलता ख्याती झाली पुराणी. श्रीराम. महाभक्त प्रल्हाद हा दैत्यकुळी.
जपे रामनामावळी नित्यकाळी. पिता पापरूपी तया देखवेना, जनी दैत्य तो नाम मुखे म्हणेना. श्रीराम. मुखी नाम नाही तया मुक्ती कैची, अहंता गुणे यातना ते फुकाची. पुढे अंत येईल तो दैन्यवाना, म्हणोनी म्हणा रे म्हणा दै देवराणा. श्रीराम. हरिनामने मस्त पाषाण तारी, बहु तारिले मानव देहधारी. तया रामनामी सदा जो विकल्पी, वदेना कदा जीवतो पापरूपी. श्रीराम. जगी धन्य वाराणसी पुण्यराशी, तये माझी जाता गती पूर्वजांसी. मुखे रामनामावळी नित्यकाळी, जीवाहित सांगे सदा चंद्रमौळी. श्रीराम. यथा सांगरे कर्म तेही घडेना, घडे धर्म तो पुण्यगाठी पडेना. दया पाहता सर्वभूती असेना, फुकाचे मुखी नाम तेही वसेना. श्रीराम. जया नावडे नाम त्या एम जाची, विकल्पे उठे त्या विकल्पे उठे तर्क त्या नरकचीची. म्हणोनी अति आदरे नाम घ्यावे, मुखे बोलता दोष जाती स्वभावे. श्रीराम. अतिलीनता सर्व भावे स्वभावे, जना सज्जना लागी संतोष व्हावे. देहे कारणी सर्व लावीत जावे, सगुणी अति आदरेसी भजावे. श्रीराम. हरी कीर्तने प्रीती रामी धरावी, देहे बुद्धी निरूपणी विसरावी. परद्रव्य आणि कांता परावी, यदर्थी मना सांडी जीवी करावी. श्रीराम. क्रिये विन नाना परी बोली जेते, परी चित्त दुश्चित्त ते लाजवीते. मना कल्पना धीट सैराट धावे, तया मानवा देव कैसे निपावे. श्रीराम. विवेके क्रिया आपुली पालटावी. जय जय रघुवीर समर्थ. समास सातवा, सॉरी समास पाचवा, समास सातवा, दशक पाचवा, समास सातवा, चूक झाली. श्रीराम बद्ध लक्षण. श्रीराम समर्थ. श्रीराम श्रीराम समर्थ. सृष्टी जे का चराचर जीव दाटले अपार, परी ते अवघे चत्वार बोलिजेती. श्रीराम. ऐकतयांचे लक्षण चत्वार ते कोण कोण, बद्ध मुमुक्ष साधक जाण चौथा सिद्ध. श्रीराम. या चौघांविरहित काही सचराचरी पाचवा नाही. आता सो हे सर्वही विशद करू. श्रीराम. बद्ध म्हणजे तो कोण, कैसे मुमुक्षाचे लक्षण, साधक सिद्ध ओळखण कैसी जाणावी. श्रीराम. श्रोती भावे सावधान प्रस्तुत एका बद्ध मुमुक्ष साधक आणि सिद्ध पुढे निरोपिले. श्रीराम.
आता बद्ध तो जाणीजे ऐसा अंधारीचा अंध जैसा चक्षुवीण दाही दिशा शून्याकार श्रीराम. भक्तज्ञाते तापसी योगी वीतरागी संन्यासी पुढे देखता दृष्टीसी येणार नाही श्रीराम. न दिसे नेने कर्माकर्म न दिसे नेने धर्माधर्म न दिसे नेने सुगम परमार्थ पंथ श्रीराम. तयास न दिसे सच्छास्त्र सत्संगती सत्पात्र सन्मार्ग जो का पवित्र तोही न दिसे श्रीराम. न कळे सारा सार विचार न कळे स्वधर्माचार न कळे कैसा परोपकार दान पुण्य श्रीराम. नाही पोटी भूतदया नाही सुचिष्मंत काया नाही जनासी निववाव्या निववा निववावया वचन मृद श्रीराम. न कळे भक्ती न कळे ज्ञान न कळे वैराग्य न कळे ध्यान न कळे मोक्ष न कळे साधन या नावबद्ध श्रीराम. न कळे देव निश्चयात्मक न कळे संतांचा विवेक न कळे मायेचे कौतुक या नावबद्ध श्रीराम. न कळे परमार्थाची खूण न कळे अध्यात्म निरूपण न कळे आपणासी आपण या नावबद्ध श्रीराम. न कळे जीवाचे जन्ममूळ न कळे साधनाचे फळ न कळे तत्वता केवळ या नावबद्ध श्रीराम. न कळे कैसे ते बंधन न कळे मुक्तीचे लक्षण न कळे वस्तू विलक्षण या नावबद्ध श्रीराम. न कळे शास्त्रार्थ बोलिला न कळे निजस्वार्थ आपुला न कळे संकल्पे बांधला या नावबद्ध श्रीराम. जयासी नाही आत्मज्ञान हे मुख्य बद्धाचे लक्षण तीर्थव्रतदान पुण्य काहीच नाही श्रीराम. दया नाही करुणा नाही आर्जव नाही मित्री नाही शांती नाही क्षमा नाही या नावबद्ध श्रीराम. जे ज्ञानविषी उणे तेथे कैची ज्ञानाची लक्षणे बहुसा लघुलक्षणे या नावबद्ध श्रीराम. नाना प्रकारीचे दोष करिता वाटे परमसंतोष बाष्कळपणाचा हव्यास या नावबद्ध श्रीराम. बहुकाम बहुक्रोध बहुगर्व बहुमद बहुद्वंद्व बहुखेद या नावबद्ध श्रीराम. बहुदर्प बहुदंभ बहुविषय बहुलोभ बहुकर्कश बहु अशुभ या नावबद्ध श्रीराम. बहुग्रामणी बहुमत्सर बहु असूया तिरस्कार बहुपापी बहुविकार या नावबद्ध श्रीराम. बहु अभिमान बहुताटा बहु अहंकार बहु फाटा बहु कुकर्माचा साठा या नावबद्ध श्रीराम. बहु कापट्य वादविवाद बहु कुतर्क भेदाभेद बहु क्रूर कृपामंद या नावबद्ध श्रीराम. बहुनिंदा बहुद्वेष बहु अधर्म बहु अभिलाष बहुप्रकारीचे दोष या नाव बद्ध श्रीराम. बहुभ्रष्ट अनाचार बहुनष्ट एकंकार बहु अनित्या विचार या नाव बद्ध श्रीराम. बहुनिष्ठुर बहुघातकी बहु हत्यारा बहु हत्यारा बहुपातकी तपीरकुविद्या अनेकी या नाव बद्ध श्रीराम. बहु दुराशा बहुस्वार्थी बहु कळह बहु अनर्थी बहु डाईक दुर्मती या नाव बद्ध श्रीराम. बहुकल्पना बहुकामना बहुतृष्णा बहुवासना बहुममता बहुभावना या नाव बद्ध श्रीराम. बहुविकल्पी बहुविषादी बहुमूर्ख बहुसंबंधी बहुप्रपंची बहुउपाधी या नाव बद्ध श्रीराम. बहुवाचाळ बहुपाषांडी बहुदुर्जन बहुथोतांडी बहुपैशून्य बहुखोडी या नाव बद्ध श्रीराम. बहु अभाव बहुभ्रम बहुभ्रांती बहुतम बहुविक्षेप बहुविराम या नाव बद्ध श्रीराम. बहुकृपण बहुखंदस्ती बहु आदखणा बहु मस्ती बहु असत असत्क्रिया व्यस्ती या नाव बद्ध श्रीराम. परमार्थविषयी अज्ञान प्रपंचाचे उदंड ज्ञान तेने स्वये समाधान या नाव बद्ध श्रीराम. परमार्थाचा अनार्द अनादर प्रपंचाचा अत्यादर संसार भार जोजार या नाव बद्ध श्रीराम. सत्संगाची नाही गोडी संतनिंदेची आवडी देहे बुद्धीची घातली वेडी या नाव बद्ध श्रीराम. हाती द्रव्याची जपमाळ कांता ध्यान सर्व काळ सत्संगाचा दुष्काळ या नाव बद्ध श्रीराम. नेत्री द्रव्य द्रव्यदारा पहावी श्रवणी द्रव्यदारा ऐकावी चिंतनी द्रव्यदारा चिंतावी या नाव बद्ध श्रीराम. काया वाचा आणि मन चित्तवित्त जीव प्राण द्रव्यदारेचे करी भजन या नाव बद्ध श्रीराम. इंद्रिये करुण निश्चळ चंचळ होऊ ने दीपळ द्रव्यदारेसी लावी सकळ या नाव बद्ध श्रीराम. द्रव्यदारा तेची तीर्थ द्रव्यदारा तोची परमार्थ द्रव्यदारा सकळ स्वार्थ म्हणे तो बद्ध श्रीराम. व्यर्थ जाऊ नेदी काळ संसार चिंता सर्व काळ कथा वार्ता तेची सकळ या नाव बद्ध श्रीराम. नाना चिंता नाना उद्वेग नाना दुःखाचे संसर्ग करी परमार्थाचा त्याग या नाव बद्ध श्रीराम. घटिकापळ निमिषवरी दुश्चित नव्हता अंतरी सर्व काळ ध्यान करी द्रव्यदारा प्रपंचाचे श्रीराम. तीर्थयात्रा दानपुण्य भक्तिकथा निरूपण मंत्र मंत्रपूजा जपध्यान सर्वही द्रव्यद्वारा श्रीराम. जागृती स्वप्न रात्री दिवस ऐसा लागला विषय ध्यास नाही क्षणाचा अवकाश या नाव बद्ध श्रीराम. ऐसे बद्धाचे लक्षण मुमुक्षपणी पालटे जाण ऐकतेही ओ तेही ओळखण पुढील ये समासी श्रीराम. इति श्रीदासबोधे गुरुशिष्य संवादे बद्ध लक्षणनाम समास सातवा. श्रीराम समर्थ श्रीराम श्रीराम समर्थ. मुमुक्षु लक्षण.
संसार मदाचेणी गुणे नानाहीने कुलक्षणे, जयाचेणी मुखावलोकणे दोषची लागे श्रीराम. ऐसा प्राणी जो का बद्ध संसारी वर्तता अबद्ध, तयास प्राप्त झाला खेद काळांतरी श्रीराम. संसार दुःखे दुखवला, त्रिविध तापे पोळला, निरूपणे प्रस्तावला अंतर्यामी श्रीराम. झाला प्रपंची उदास, म्हणे घेतला विषय त्रास, म्हणे आता पुरे सोस संसारीचा श्रीराम. प्रपंच जाईल सकळ, येथील श्रम तो निर्फळ, आता काही आपुला काळ सार्थक करू श्रीराम. ऐसी बुद्धी प्रस्तावली, पोटी अवस्था लागली, म्हणे माझी वयेसा आली व्यर्थची आवगी श्रीराम. पूर्वी नाना दोष केले त्या अवघेची आठवले आठवले, पुढे येऊन उभे ठेले अंतर्यामी श्रीराम. आठवे यमाची यातना तेने भयेची वाटे म्हणा, नाही पापासी गणना म्हणून या श्रीराम. नाही पुण्याचा विचार झाले पापाचे डोंगर, आता दुस्तर हा संसार कैसा तरो श्रीराम. आपले दोष आच्छादिले, भल्यास गुणदोष लाविले, देवा म्या व्यर्थचे निंदले संत साधू सज्जन श्रीराम. निंदे ऐसे नाही दोष ते मज घडले की विशेष, माझे अवगुणी आकाश बुडो पाहे श्रीराम. नाही ओळखिले संत, नाही अर्चिला भगवंत, नाही अतीत अभ्यागत संतुष्ट केले श्रीराम. पूर्व पाप ओढवले मज काहीच नाही घडले, मना वाटी पडिले सर्व काळ श्रीराम. नाही कष्टविले शरीर, नाही केला परोपकार, नाही रक्षिला आचार काममदे श्रीराम. भक्ती माता हे बुडविली, शांती विश्रांती मोडिली, मूर्खपणे म्या विघडिली सद्बुद्धी सद्वासना श्रीराम. आता कैसे घडे सार्थक, दोष केले निरार्थक, पाहो जाता विवेक उरला नाही श्रीराम. कोण उपाय करावा कैसा परलोक पावावा, कोण्या गुणे देवाधिदेवा पाविजेल श्रीराम. नाही सद्भाव उपजला अवघा लौकिक संपादिला, दंभ वरपंगे केला खटाटोपकर्माचा श्रीराम. कीर्तन केले पोटासाठी देव मांडिले हाटवटी, आहा देवा बुद्धी खोटी माझी मीच जाणे श्रीराम. पोटी धरुणी अभिमान शब्दी बोले निराभिमान, अंतरी वांछुनिया धन ध्यानस्थ झालो श्रीराम. व्युत्पत्तीने लोक भोंदिले पोटासाठी संत निंदिले, माझे पोटी दोष भरले नाना प्रकारीचे श्रीराम. सत्यतेची उछेदिले मिथ्यतेची प्रतिपादिले, ऐसे नाना कर्म केले उदरंभरा कारणे उदरंभरा कारणे श्रीराम. ऐसा पोटी प्रस्तावला निरूपणे पालटला, तोची मुमुक्षु बोलिला ग्रंथांतरी श्रीराम. पुण्यमार्ग पोटी धरी सत्संगाची वांछा करी, विरक्त झाला संसारी या नाव मुमुक्ष श्रीराम. गेले राजे चक्रवर्ती माझे वैभव ते किती, म्हणे धरू सत्संगती या नाव मुमुक्ष श्रीराम. आपुले अवगुण देखे विरक्ती बळे ओळखे, आपणासी निंदी दुःखे या नाव मुमुक्ष श्रीराम.
म्हणे मी काय अनोपकारी, म्हणे मी काय दंभधारी, म्हणे मी काय अनाचारी, या नाव मुमुक्ष श्रीराम. म्हणे मी पतित चांडाळ, म्हणे मी दुराचारी खळ, म्हणे मी पापी केवळ, या नाव मुमुक्ष श्रीराम. म्हणे मी अभक्त दुर्जन, म्हणे मी हिनाउणी हीन, म्हणे मी जन्मलो पाषाण, या नाव मुमुक्ष श्रीराम. म्हणे मी दुराभिमानी, म्हणे मी तपिळजणी, म्हणे मी नाना व्यसनी, या नाव मुमुक्ष श्रीराम. म्हणे मी आळसी अंगचोर, म्हणे मी कपटी कातर, म्हणे मी मूर्ख अविचार, या नाव मुमुक्ष श्रीराम. म्हणे मी निकामी वाचाळ, म्हणे मी पाषांडी तोंडाळ, म्हणे मी कुबुद्धी कुटीळ, या नाव मुमुक्ष श्रीराम. म्हणे मी काहीच नेणे, म्हणे मी सकळाहुणी उणे, आपली वर्णी कुलक्षणे, या नाव मुमुक्ष श्रीराम. म्हणे मी अनाधिकारी, म्हणे मी कुश्चिळ अघोरी, म्हणे मी नीच नानापरी, या नाव मुमुक्ष श्रीराम. म्हणे मी काय आपस्वार्थी, म्हणे मी काय अनर्थी, म्हणे मी नव्हे परमार्थी, या नाव मुमुक्ष श्रीराम. म्हणे मी अवगुणाची रासी, म्हणे मी व्यर्थ आलो जन्मासी, म्हणे मी भार झालो भूमीसी, या नाव मुमुक्ष श्रीराम. आपणास निंदी सावकास, पोटी संसाराचा त्रास, धरी सत्संगाचा हव्यास, या नाव मुमुक्ष श्रीराम. नाना तीर्थे धुंडाळिली, शमदमादी साधने केली, नाना ग्रंथांतरे पाहिली, शोधून या श्रीराम. तेने नवे समाधान, वाटे अवघाच अनुमान, म्हणे रिगो संतास शरण, या नाव मुमुक्ष श्रीराम. देहाभिमान कुळाभिमान द्रव्याभिमान नानाभिमान, सांडुणी संतचरणी अनन्य, या नाव मुमुक्ष श्रीराम. अहंता सांडुणी दुरी, आपणास निंदी नानापरी, मोक्षाची अपेक्षा करी, या नाव मुमुक्ष श्रीराम. ज्याचे थोरपण लाजे, जो परमार्था कारणे झिजे, संतापायी विश्वास उपजे, या नाव मुमुक्ष श्रीराम. स्वार्थ सांडून प्रपंचाचा, हव्यास धरिला परमार्थाचा, अंकित होईन सज्जनाचा, म्हणे तो मुमुक्ष श्रीराम. ऐसा मुमुक्ष जाणीजे, संकेत चिन्हे ओळखीजे, पुढे श्रोती अवधान दिजे, साधक लक्षणी श्रीराम. इति श्रीदासबोधे गुरुशिष्य संवादे मुमुक्ष लक्षणाम समास आठवा. श्रीराम समर्थ. श्रीराम श्रीराम समर्थ. मागा मुमुक्षाचे लक्षण संकेते केले कथन, आता परिसा सावधान, साधक तो कैसा श्रीराम. दशक विसावा समास दहावा ओळ क्रमांक सव्वीस. झाले साधनाचे फळ, संसार झाला सफळ, निर्गुण ब्रह्म ते निश्चळ, अंतरी बिंबले श्रीराम. हिसेब झाला मायेचा, झाला निवाडा तत्वांचा, साध्य होता साधनाचा ठाव नाही श्रीराम. स्वप्नी जे जे देखिले ते ते जागृती उडाले, सहजची अनिर्वाच्य झाले, बोलता नये श्रीराम. ऐसे हे विवेके जाणावे, प्रत्येक खुणेसी बाणावे, जन्म मृत्यूच्या नावे शून्याकार श्रीराम.
भक्तांचे निसाभिमाने कृपा केली दाशरथीने, समर्थ कृपेची वचने तो हा दासबोध श्रीराम. वीस दशक दासबोध श्रवणद्वारे घेता शोध, मनन करत्यास विशद परमार्थ तो श्रीराम. वीस दशक दोन्हीसे समास साधके पहावे सावकास, विवरता विशेषा विशेष कळो लागे श्रीराम. ग्रंथाचे करावे श्रवण, श्रवणाचे काय प्रयोजन, येथे प्रत्ययास कारण प्रत्यय पहावा श्रीराम. देहे तव पाचा भूतांचा करता आत्मा तेथीचा, आणि कवित्व प्रकार मनुष्याचा आकाशावरुणी श्रीराम. सकळ करणे जगदीशाचे आणि कवित्वची काय मानुषाचे, ऐशा अप्रमाण बोलण्याचे काय घ्यावे श्रीराम. सकळ देहाचा झाडा केला तत्व समुदाव उडाला, तेथे कोण्या पदार्थाला आपुले म्हणावे श्रीराम. ऐसी हे विचाराची कामे उगेच भ्रमो नये भ्रमे, जगदेश्वरी अनुक्रमे सकळ केले श्रीराम. जय जय रघुवीर समर्थ. दासबोधाची आरती. वेदांत संमतीचा काव्य सिंधू भरला, श्रुतीशास्त्र ग्रंथ गीता साक्ष संगम केला, महानुभाव संत जनी अनुभव चाखिला, अज्ञान जड जीवा मार्ग सुगम झाला. जय जया दासबोधा ग्रंथराज प्रसिद्धा, आरती ओवाळीण विमळ ज्ञान बाळबोधा. जय जया दासबोधा. नवविधा भक्ती पंथे रामरूप अनुभवी, चातुर्य निधी मोठा मायाचक्र उगवी, हरिहर हृदयींचे गुह्य प्रगट दावी, बद्धची सिद्ध झाले असंख्यात मानवी. जय जया दासबोधा ग्रंथराज प्रसिद्धा, आरती ओवाळीन विमळ ज्ञान बाळबोधा. जय जया दासबोधा. वीसही दशकींचा अनुभव जो पाहे, नित्यनेम विवरीता स्वये ब्रह्माची होय, अपार पुण्यगाठी तरी श्रवण लाहे, कल्याण लेखकाचे भावगर्भ हृदयी. जय जया दासबोधा ग्रंथराज प्रसिद्धा, आरती ओवाळीन विमळ ज्ञान बाळबोधा. जय जया दासबोधा.
सदा सर्वदा योग तुझा घडावा, तुझे कारणी देह माझा पडावा. उपेक्षू नको गुणवंता अनंता, रघुनायका मागणे हेची आता. सदा चक्रवाकासी मार्तंड जैसा, उडी घालितो संकटी स्वामी तैसा. हरिभक्तीचा घाव गाजे निशाणी, नुपेक्षी कदा रामदासाभिमानी. मुखी राम त्या काम बाधू शकेना, गुणे इष्टदारिष्ट त्याचे चुकेना. हरिभक्त तो शक्त कामास मारी, जगी धन्य तो मारुती ब्रह्मचारी. हनुमंता मुची कुळवल्ली, राममंडपा वेला गेली. श्रीराम भक्तीने फळली, रामदास बोले या नावे. आमुचे कुळी हनुमंत, हनुमंता मुचे मुख्य दैवत. तया विणा मुचा परमार्थ, सिद्धिते न पवे सर्वथा. साह्य आम्हासी हनुमंत, आराध दैवत श्री रघुनाथ. श्री गुरु श्रीराम समर्थ, काय उणे दासासी. दाता एक रघुनंदन, वरकडलंडी देईल कोण. तया सोडोणी आम्ही जन, कोणाप्रती मागावे. म्हणोणी आम्ही रामदास, श्रीरामचरणी अमुचा विश्वास. कोसळोणी पडो हे आकाश, आणिकाची वासन पाहू. स्वरूप संप्रदाय अयोध्या मठ, जानकी देवी श्री रघुनाथ दैवत. मारुती उपासना नेमस्त, वाढविला परमार्थ रामदासी. स्वधामासी जाता महाराम राजा, हनुमंत तो ठेविला याची काजा. सदा सर्वदा रामदासासी पावे, खळी गांजिता ध्यान सांडोणी धावे. आपदामपहर्तारं दातारं सर्वसंपदां, लोकाभिरामं श्रीरामं भूयो भूयो नमाम्यहं. नमो आदिबोधात्मरूपा परेशा, नमो हंसनारायणा निर्जरेशा. नमो ब्रह्मदेवा वसिष्ठा श्रीरामा, नमो मारुती रामदासाभिरामा. ध्यान करू जाता मन हरपले, सगुणी जाहले गुणातीत. जेथे पाहे तेथे राघवाचे ठाण, करी चापबाण शोभतसे. राम माझे मणी राम माझे ध्यानी, शोभे सिंहासनी राम माझा. रामदास म्हणे विश्रांती मागणे, जीवीचे सांगणे हितगुज. शुकासारिखे पूर्ण वैराग्य ज्याचे, वसिष्ठा परी ज्ञान योगेश्वराचे. कवी वाल्मिका सारिखा मान्य ऐसा, नमस्कार माझा सद्गुरु रामदासा. जय जय रघुवीर समर्थ. सद्गुरु समर्थ रामदास स्वामी महाराज की जय. महारुद्र हनुमान की जय. श्रेष्ठ गंगाधर स्वामी महाराज की जय. सद्गुरु भगवान श्रीधर स्वामी महाराज की जय. जय जय रघुवीर समर्थ.